नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला, उत्सवाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि अशाच सणांपैकी एक महत्त्वाचा सण म्हणजेच शारदीय नवरात्री. आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्री अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरी करण्यात येते. यंदाही शारदीय नवरात्री 3 सप्टेंबरला सुरू होत असून नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा करण्यात येते. आपल्या हिंदू धर्म मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची मनोभावे पूजा केल्यास दुर्गा माता आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये अनेक लोक उपवास करतात, व्रत करतात. दुर्गा मातेची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. हे नवीन नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जातात. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी विविध प्रकारचे नैवेद्य देखील अर्पण केले जातात. त्याचबरोबर दुर्गा मातेला लाल रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळं लाल रंगाची जास्वंदीची फुलं किंवा इतर लाल रंगाची फुलं, लाल चुनरी तसेच लाल रंगाच्या वस्तू या दुर्गा मातेला अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. दुर्गा मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाची भरभराट प्रगती व्हावी यासाठी आपण नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा मातेची अगदी मनोभावे सेवा करतो, पूजा करतो. परंतु हे करत असताना आपल्याकडून कळत न कळत अशा काही चुका घडतात ज्यामुळं दुर्गा माता नाराज होऊ शकते आणि तुम्ही केलेल्या व्रताचं, उपवासाचं तुम्हाला फळ देखील प्राप्त होणार नाही. उलट तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती विघ्न, संकट, बाधा येण्याची देखील शक्यता असते. आणि म्हणूनच या नवरात्रीच्या काळामध्ये मी तुम्हाला जे काही पदार्थ सांगणार आहे तर ते पदार्थ तुम्हाला या नवरात्रीच्या काळामध्ये चुकूनही खायचे नाहीत, टाळायचे आहेत. आता हे कोणते पदार्थ आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत पवित्र दिवस मानले जातात आणि तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये लोक उपवास करतात, दुर्गा मातेची पूजा करतात. काही लोकांचे तर उपवास खूप कडक असतात, तर काही लोक निरंकारी उपवास देखील करतात, तर काही लोक फळं खाऊन हा उपवास करत असतात, तर काही लोक खिचडी भगर खाऊन हा उपवास करत असतात. पण काही लोकांच्या मनामध्ये या नवरात्रीच्या उपवासांमध्ये कोणते नक्की पदार्थ खाऊ नये याबाबत संभ्रम निर्माण झालेला असतो, कारण नवरात्रीचे उपवास हे फार कडक उपवास असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपवास करत असताना जे मी काही पदार्थ सांगणार आहे तर ते खायचे टाळायचे आहेत. आता जो पहिला जो पदार्थ आहे तर या नवरात्रीच्या दिवसांमध्ये जर तुम्ही उपवास करत असाल तर काही मसालेदार पदार्थ आहेत तर ते तुम्हाला खाणं टाळलं पाहिजे किंवा खिचडी भगर जर तुम्ही करत असाल तर त्यामध्ये देखील तुम्हाला मसाल्याचा वापर चुकूनही करायचा नाही. मसाले म्हणजेच काय तर हळद किंवा गरम मसाले हे तुम्ही चुकूनही उपवासाच्या कोणत्याही पदार्थामध्ये घालायचे नाहीत.
जर तुम्ही उपवास करत असाल तर चुकूनही तुम्ही तुमच्या हा उपवासाच्या पदार्थामध्ये हळद किंवा गरम मसाल्याचा जर वापर करत असाल तर तुम्ही केलेल्या उपवासाचं तुम्हाला फळ मिळणार नाही. आणि नवरात्रीच्या काळामध्ये जर उपवासाचा कोणताही पदार्थ करत असाल तर त्यामध्ये जिरं किंवा जिरं पूड वापरणं देखील आपल्याला टाळायचं आहे. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवास करत असताना उपवासाच्या पदार्थांमध्ये काही धान्यांचा किंवा काही पदार्थांचा वापर करणं देखील आपल्याला टाळायचं आहे. तर या धान्यामध्ये गहू, तांदूळ, नाचणी, बाजरी किंवा ज्वारीच्या पिठाचा देखील समावेश होतो. हे जे पिठं आहेत म्हणजेच गहू, ज्वारी, नाचणी, बाजरी यांचा कोणत्याही पिठाचा किंवा यापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचा तुम्हाला उपवासासाठी वापर करायचा नाही, खायचं नाही. त्याचबरोबर तांदूळ असेल, बेसन असेल, कॉर्नफ्लॉवर असेल किंवा रवा असेल यापासून बनवलेला कोणताही पदार्थ असेल तर ते देखील आपल्याला या उपवासाला खायचं नाही, टाळायचं आहे. नवरात्रीमध्ये उपवास करत असताना या उपवासाला कोणत्याही भाजीचा समावेश आपल्या आहारामध्ये होणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर हा नवरात्रीचा उपवास करत असताना आपण या उपवासाला काही भाज्या खाल्ल्या तर चालतात किंवा काही भाज्या खाल्ल्या नाही तर चालतात. आता जी भाजी आहे तर ती म्हणजेच टॅमॅटो, बटाटा, पालक या भाज्यांचं सेवन म्हणजे या भाज्या तुम्ही या उपवासाच्या दिवसांमध्ये खाऊ शकता. महत्त्वाचं सांगायचं झालंच तर टॅमॅटोला लोक फळ मानतात आणि त्यामुळं हे फळ तुम्ही उपवासामध्ये खाऊ शकता. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची वस्तू जी म्हणजेच तुम्हाला या उपवासाला चुकूनही खायचे नाही ते म्हणजेच तामसिक पदार्थ. तामसिक पदार्थ म्हणजे काय तर कांदा, लसूण आणि मांसाहार. तर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जरी तुम्ही व्रत करत असाल, उपवास करत असाल किंवा तुम्ही जरी करत नसाल तरी देखील चुकूनही आपल्या घरामध्ये हे जे 3 पदार्थ आहेत म्हणजेच कांदा, लसूण आणि मांसाहार हे चुकूनही आपल्याला आणायचं नाही किंवा उपवासाच्या पदार्थामध्ये किंवा उपवासाच्या या नवरात्रीच्या 9 दिवसांच्या काळामध्ये आपल्याला हे पदार्थ चुकूनही खायचे नाहीत, हे टाळायचे आहेत. तुम्ही जर हे खात असाल तर तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला फळ प्राप्त होत नाही किंवा कुटुंबातील तुमच्या एखादी जरी व्यक्ती हे नवरात्रीचं 9 दिवसांचा व्रत करत असेल किंवा उठता बसता जरी व्रत करत असेल तरी देखील तुम्ही हे जर पदार्थ खाल्ले म्हणजेच मांसाहार तर तुम्हाला केलेल्या व्रताचा फळ प्राप्त होणार नाही. कोणत्याही कुटुंबातील व्यक्तीला एकाच्या चुकीमुळं हे फळ प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर या नवरात्रीच्या दिवसांमध्ये कोणतंही व्यसन करायचं नाही. दारू असेल, सिगरेट, तंबाखू हे देखील आपल्याला टाळायचं आहे आणि हे सेवन करणं देखील पाप मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर नवरात्रीचा उपवास करत असताना आपण उपवासासाठी जे काही पदार्थ करणार आहोत तर त्या पदार्थामध्ये जे मीठ वापरणार आहोत तर त्या मिठामध्ये तुम्ही सैंधव मिठाचा किंवा काळ्या मिठाचा वापर करू शकता. परंतु पांढरे जे मीठ असते म्हणजे समुद्री मीठ असते तर त्या मिठाचा तुम्हाला कोणत्याही उपवासाच्या पदार्थामध्ये वापर करायचा नाही, ही गोष्ट देखील आपल्याला अवश्य लक्षात ठेवायची आहे.
काळ्या मिठामध्ये सोडियमचं प्रमाण कमी असतं, जे उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांसाठी खूप फायदेशीर असतं आणि त्याच्यामुळं आपण जर उपवास करत असाल तर उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्ही ही काळ्या मिठाचं सेवन करू शकता किंवा सैंधव मिठाचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु समुद्री मिठाचा कुठेही वापर होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच मसूरची डाळ असेल किंवा मसूरपासून कोणताही बनवलेला एखादा पदार्थ असेल तर तो देखील आपल्याला या उपवासाच्या काळामध्ये चुकूनही खायचा नाही, हे देखील आपल्याला टाळायचं आहे. तसेच आपण जे उपवासाचे पदार्थ करणार आहोत तर त्यामध्ये मेथी, मोहरी किंवा धने पावडर जे मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ते देखील आपल्याला खायचे टाळायचे आहेत. त्याचबरोबर नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास करत असताना आपण फलहार करत असतो, परंतु फळं खात असताना एक असं फळ आहे जे आपण चुकूनही या नवरात्रीच्या काळामध्ये खायचं नाही, तर ते म्हणजे फणस. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्येच उपवासाला कोणताही उपवास असेल तर त्या उपवासाला फणस हे फळ खाण्यास मनाई केलेले आहे. फणसापासून बनवलेली कोणतीही भाजी असेल किंवा फणस असेल तर तो उपवासाला आपल्याला खायचं टाळायचं आहे. त्याचबरोबर जी कंदमुळं असतात म्हणजे जमिनीखाली उगवणाऱ्या ज्या भाज्या असतात, ज्यामध्ये बीट असेल, गाजर असेल, मुळा असेल, तर हे देखील आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये खायचं टाळायचं आहे. तुम्ही बटाटा खाऊ शकता, परंतु इतर ज्या ज्या मी भाज्या सांगितल्या तर त्या खाणं देखील टाळायचं आहे. तसेच नवरात्रीचा उपवास करत असताना एखादी आजारी व्यक्ती हा उपवास करत असेल किंवा गरोदर स्त्री जर हा उपवास करत असेल तर त्यांनी उपवास करण्या अगोदर आपल्या डॉक्टरांचा सल्ला हा अवश्य घ्यायचा आहे आणि त्यानंतरच नवरात्रीचे हे 9 दिवसांचे उपवास करायचे आहेत किंवा उठता बसता हा उपवास करायचा आहे. जर आपल्याला शक्य होत नसेल तर आपण हा उपवास केला नाही तर देखील चालेल किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता, फलाहार करू शकता किंवा उपवासासाठी जे लागणारे पदार्थ असतील तर ते तुम्ही खाऊन हा उपवास करू शकता. कोणताही उपवास करत असताना, व्रत करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केलं तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.